गणोरे परिसरात गेले तेरा दिवसापासून पिण्याचे पाणी नाही. तेरा दिवसांनी आलेले पिण्याचं पाणी अतिशय दुर्गंधी आहे. धरणात पाणी असूनही पिण्याचे पाणी पुरवठ्याचे योग्य नियोजन नाही. गणोऱ्यात झालेला पाणी पुरवठा दुर्गंधीयुक्त होत आहे. किती जणांचा बळी गेल्यानंतर येथे ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी व अधिकाऱ्यांना जाग येईल, तर दुसरीकडे मात्र जीवन मरणाचा प्रश्न उभा राहिला आहे. या नेत्यांना राजकीय आखाड्यात वेळ आहे, मात्र सर्वसामान्य जनतेकडून पाणीपट्टी वसूल केली जाते, मात्र त्या जनतेच्या व्यथा ऐकून घेण्यास वेळ नाही का? शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिलला पाणी सोडण्यात आले होते. या अगोदरही चार दिवसापूर्वी पाणी आले होते. यावेळी पाणी सोडण्याचा वॉल खराब झाल्यामुळे काही भागाला पाणी मिळाले नव्हते. एका वॉलची दुरुस्ती पंधरा पंधरा दिवस होत नाही. पंधरा दिवस समर्थनगर परिसरात पिण्याचे पाणी नाही. पंधरा दिवसांनी आलेले पाणी अतिशय दुर्गंधी येत असलेलं पाणी संपूर्ण गावात आले. या संदर्भात गावातील सामाजिक व्हॉट्सअप ग्रुपवर या पाण्यासंदर्भात आपापले मतं मांडत होते, परंतु ग्रामपंचायत प्रशासनाने या संदर्भात कोणतीही सूचना दिली नाही. कशामुळे घाण पाणी येत आहे, सदरचे पाणी पिण्यासाठी वापरू नका असे सांगण्यात आले नाही. यावरून गणोरे ग्रामपंचायतीचा हलगर्जीपणा समोर येत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.